खालापूर पोलीस ठाण्याअंतर्गत हाळ खुर्द येथे घडलेल्या गोवंश हत्या प्रकरणानंतर समाजातील एकोपा टिकून राहावा यासाठी तालुक्यातील मुस्लिम समाजाने गोवंश हत्या मुक्त गाव आणि गोरक्षणाचा विडा उचलला आहे. सोमवारी रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना तसे लेखी निवेदन खालापूर पोलीस ठाण्यात मुस्लिम बांधवांतर्फे देण्यात आले. बारा मार्च रोजी रात्री मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गालगत हाळ खुर्द ते हाळ बुद्रुक सागर कॅफे हॉटेलच्या जवळ गोवंशी जनावरांच्या कत्तलीचा प्रकार घडला होता. खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी घटनास्थळी तातडीने पोलीस पथकासह धाव घेत परिस्थिती चिघळू दिली नव्हती. या घटनेनंतर दोन्ही समाजात पूर्वीप्रमाणे एकोपा राहावा यासाठी खालापूर तालुक्यातील मुस्लिम समाज लोकवस्ती असलेली गावे खोपोली शिळफाटा, चौक तुपगाव, हाळ खुर्द, हाळ बुद्रुक, आजिवली, ठाणे गावेतर्फे शासनाचा व कायद्याचा सन्मान राखून आम्ही सर्वांनी यापुढे गोरक्षा करण्याचा निर्णय घेतला असल्याचे पत्र खालापूर पोलीस ठाण्यात उपस्थित रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना दिले. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत, रसायनी पोलीस निरीक्षक संजय बांगर यांचे वेळोवेळी सहकार्य मिळत असल्याची भावना यावेळी मुस्लिम बांधवांनी बोलून दाखवली.
बारा आणि तेराच्या रात्री इकडे खालापूर आणि खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दोन घटना घडलेल्या होत्या. एका घटनेमध्ये गोवंश जे आहे तर ते एक तीन बैल आणि हे त्या ठिकाणी मिळाल्यामुळे त्या ठिकाणी दोन समाजामध्ये दगडफेक झालेली होती आणि गुन्हा नोंद झालेला होता. आणि दुसऱ्या दिवशी खोपोलीमध्ये एक घटना घडलेली होती की एका व्यक्तीला अडवलेलं होतं आणि एक त्यांना घेराव केलेला होता. तर अशा दोन घटनांमुळे दोन समाजामध्ये जे काही अविश्वास किंवा असे काही जे वातावरण आहे तर या निमित्ताने आम्ही दोन्ही समाजाचे म्हणजे मुस्लिम समाजाचे आणि हिंदू समाजाचे लोकांना बोलून त्यांच्याशी चर्चा करतो आहोत, त्यांचे म्हणणं काय आहे ते ऐकून घेत आहोत आणि त त्यांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा त्यांच्या जे काही शंका आहेत त्याचं निरसन करतो आहोत. याच्यातून एकच आहे की हा जो दोन्ही समाजातला जो सलोखा आहे तर तो राखण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत आणि निश्चितच म्हणजे हिंदूचं हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजाच्या कडून हा पॉझिटिव्ह असा प्रतिसाद मिळतो आहे. आणि मला वाटतं की या निमित्तानं जे काही अविश्वासाचे किंवा ह्याचे जे वातावरण आहे तर ते निवळण्यासाठी निश्चित मदत होईल. त्याचबरोबर पोलीस विभागाच्या वतीनं पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, पेट्रोलिंग ठेवण्यात आलेली आहे, महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी फिक्स पॉईंट्स लावण्यात आलेले आहेत.
जेणेकरून कोणतीही छोट्यात छोटी घटना घडली तर त्या घटनेला जो प्रतिसाद आहे तर तो निश्चितच कमीत कमी वेळामध्ये देण्यात येईल, या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. यामध्ये आता आम्ही जे मुस्लिम समुदायाचे लोकांना आम्ही जे काही चर्चेला बोलवलेलं होतं तर ते आठ गावामधले प्रतिनिधी होते आणि त्यांनीच सर्वानुमते एक या बाबतीमध्ये एक निर्णय घेतलेला आहे की गावामध्ये कुणी पण गोवंश हत्या किंवा काही जर समजा कटाई करत असेल तर त्याची माहिती ते स्वतःहून पोलिसला देणार आहेत, अशा पद्धतीची कल्पना आम्हाला त्यांनी दिलेली आहे आणि ही निश्चितच स्वागतार्ह बाब आहे की गावामध्ये कुणीतरी एखादाच असं काहीतरी कायद्याचं उल्लंघन करत असेल तर त्याचा काय असतो की त्याच्यामुळं इतर लोकांच्यावरती त्या त्याचा ब्लेम जात असतो आणि म्हणून गावानेच ठरवलं की असं जर गावामध्ये कोणी करताना मिळालं तर आम्ही पोलिसांना इमिडिएटली कळवू. तर अशा पद्धतीने ह्या आठच्या आठ गावांमध्ये हा निर्णय झाला आणि ही निश्चितच स्वागतार्ह बाब आहे. आणि मला असं वाटतं की भविष्यात पोलिसांनासुद्धा हा जो प गोवंश हत्याबंदी कायदा आहे तर त्याचं शंभर टक्के जे जे इम्प्लिमेंटेशन आहे ते करण्यामध्ये निश्चितच मदत होणार आहे. आपल्याला क कल्पना आहे की आता आज शिवजयंती आहे, त्यानंतर आता पुढे एक रामनवमीचा उत्सव आहे, गुढीपाडवा येणार आहे, तर एकामागे एक सण आहे. त्याचबरोबर मुस्लिम धर्मियांचे सुद्धा रमजानचे रोजे चालू आहेत, पुढे रमजान ईद येणार आहे. तर दोन्ही समाजातील जे क लोकांना आम्ही या निमित्तानं आवाहन करू इच्छितो की जो सलोखा आहे, जो संवाद आहे तर तो टिकवण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावेत आणि निश्चितच टिकवण्यासाठी टिकवण्याचा प्रयत्न करावा.
कॅमेरामन दीपक जगतापसह मनोज कळमकर, खालापूर.